ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मराठा आरक्षणाकरता मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगेंच्या ताफ्यानं पुणे जिल्ह्यात प्रवेश केलाय. आज शिवनेरी इथून मुंबईच्या दिशेनं जरांगे आणि त्यांच्यासोबत हजारो मराठा बांधव निघणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे. आझाद मैदानात ते 29 तारखेला 5000 लोकांसह सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत आंदोलन करू शकतात. मात्र जरांगेंना ही अट मान्य नसून एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईत मराठे आल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता शासनाकडून आज पावलं उचललं जाण्याची शक्यता आहे. तर मनोज जरांगे यांचं आंदोलन मुंबईच्या दिशेनं निघालेलं आहे. शिवनेरी गडावरती पोहोचल्यानंतर या ठिकाणी दर्शन घेऊन ते पुढे मार्गस्थ होणार आहेत. हजारोंच्या संख्येनं रस्त्यामध्ये सुद्धा मराठा बांधव उपस्थित आहेत. हळूहळू अशाच प्रकारे प्रत्येक गावामधून लोक जोडले जात आहेत आणि Manoj Jarange Patil आंतरवाली सराटीमधून 10 वाजता निघाल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे अनेक वाहनं त्यांच्या ताफ्यामध्ये सहभागी होत राहिली आणि यामुळेच खरं तर नियोजित होतं आज शिवनेरीवरून मुंबईकडे निघणं, मात्र अद्यापपर्यंत ते शिवनेरी गडावरतीच पोहोचलेले नाहीयेत. रात्री सुद्धा अवघ्या 22 तासांचा प्रवास त्यांनी केलेला आहे. यानंतर ते जुन्नर शिवनेरीमध्ये पोहोचणार आणि त्यानंतर ते पुण्याच्या दिशेनं कूच करणार आहेत. तत्पूर्वी त्यांच्या स्वागताकरता शिवनेरी किल्ल्यावरती सुद्धा हजारो मराठा बांधव आंदोलक पोहोचलेले आहेत. या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यानंतर ते पुढे शिवनेरी किल्ल्यावरती दर्शन घेऊन एक सभा घेणार आहेत, ज्या ठिकाणी मराठा आंदोलक पोहोचलेले आहेत त्यांना संबोधित करणार आहेत. अपेक्षा आहे की याच ठिकाणी त्यांच्याबरोबर एका शिष्टमंडळाची चर्चा सुद्धा होणार आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने निघाले असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ताण निर्माण होऊ शकतोय. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष Sadanand More सध्या आपल्यासोबत आहेत आणि माझे सहकारी राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. सदानंद सर, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. आणि Manoj Jarange Patil यांचं हे जे आंदोलन आता पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने ते निघणार आहेत, त्यांचा ताफा निघालेला आहे, या अनुषंगानं मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून या संपूर्ण आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मी या ठिकाणी मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष या अखत्यारीत आलेलो नाही. मी मराठ्यांच्या प्रश्नांचा एक अभ्यासक आणि एक कार्यकर्ता या नात्याने आलेलो आहे.
सर, कार्यकर्ता म्हणून तुमची या आंदोलनासंदर्भातली काय भूमिका आहे?
नाही, मी एक अभ्यासक म्हणून काही गोष्टी सांगू इच्छितो की मी आत्ता आज सकाळी किंवा काल कदाचित राहुल कुलकर्णी यांनी जी मुलाखत घेतली मराठा समाजामधल्या दोन नेत्यांची, एक प्रवीण गायकवाड आणि दुसरे राजेंद्र कोंढरे, हे अत्यंत महत्वाचे कार्यकर्ते आणि नेते सुद्धा आहेत, उत्तम अभ्यासक आहेत आणि त्यांनी जी मतं मांडली ती या संदर्भात अत्यंत महत्वाची आहे. त्या मतांची दखल सगळ्या समाजाने घेण्याची गरज आहे असं मला वाटतं.
सर, मुख्यत्वे त्या दोघांच्याही मुलाखतीचा जो रोख होता तो असा होता की कायदेशीर दृष्ट्या ज्या पद्धतीची मागणी Manoj Jarange Patil करतायत त्याची पूर्तता करणं शक्य नाहीये.
हो.
तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे. तुम्हाला वाटतं की सरकारसमोर सुद्धा खूप मर्यादा आहे आणि या मागणीला कायदेशीर चौकट द्यावीच लागेल?
नाही, आता मला तुम्हाला असं सांगायचं आहे की या प्रश्नासंबंधी आपण मागच्या आंदोलनाच्या वेळेला माझी मुलाखत घेतलेली होती आणि त्याच्यात मी काही मुद्दे असे निश्चितपणे मांडलेले होते.
हो.
तर त्याच अनुषंगाने मला सांगावं लागेल आपणाला की जरांगे पाटील ज्या मागण्या करतायत सरकारकडं, त्या मागण्या पूर्ण करण्याचं काय काय त्या म्हणतो आपण कायद्याची तरतूद सरकारकडे नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे हा कुठल्या तरी व्यक्तीचा, म्हणजे पक्षाचा किंवा व्यक्तीचा किंवा कुठल्या तरी विशिष्ट मंत्र्याचा वैयक्तिक प्रश्न नाहीये. हा प्रश्न त्या चौकटीचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या चौकटीत कुणीही जरी असलं तरी या मागण्या आणि या पद्धतीने पूर्ण करता येणार नाही. म्हणजे जरांगेंच्या बद्दल सगळ्या सद्भावना ठेवून मी आपणाला असं सांगू इच्छितो की कुणाच्या खिशात त्या गोष्टी नाहीयेत की यांनी मागितल्या आणि त्यांनी लगेच काढून दिल्या किंवा यांच्यावरती त्यांनी दबाव आणला आणि त्याप्रमाणे त्यांनी ते लगेच तशा प्रकारचा वटहुकूम अमुक्त मुक्त जे म्हणतात तो काढला एका दिवसात 15-5 तासात वगैरे वगैरे. हे इतकं सोपं नाहीये. म्हणजे इतकं सोपं असतं तर खूप छान झालं असतं, मलाही आनंद झाला असता, सगळ्या मराठा समाजाला आनंद झाला असता. तेव्हा मला पहिल्यांदा एक निदर्शनाला आणायचंय आणि हे खरं वारंवार सांगायची गरज येऊ नये. ऍक्च्युली कोंढरेंनी पण तेच सांगितलं, गायकवाडांनी पण तेच सांगितलं की ही मागणी अशी आहे की ती पूर्ण करण्याचं कायद्याचं सामर्थ्य लक्षात घ्या, वैधानिक सामर्थ्य, वैधिक सामर्थ्य काही त्याला म्हणा तुम्ही, हे शासनाकडे नाहीये. मग ते कोणाचं शासन आहे, कुठल्या पक्षाचं आहे, तिथे कोण व्यक्ती बसलेली आहे त्या पदावरती, या गोष्टी अत्यंत इरिलेव्हंट आहे. तुम्हाला हे आठवत असेल की जेव्हा त्या जरांगे पाटील अशा मागण्या करत होते तेव्हा मी असा प्रश्न उपस्थित केला होता की तुम्ही इतर जे पक्ष आहेत जे आता सत्तेत नाहीत, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्येच ते असतात, त्यांना प्रश्न विचारा. म्हणजे प्रत्येक पक्षाचं मी नाव घेऊन सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्यांना काय विचारा की तुम्ही जर सत्तेवरती आला तर तुम्ही हे देऊ शकाल का आम्हाला?
हो.
तर त्यांनीही विचारलं नाही आणि जरी विचारलं असेल तरी यांच्यापैकी कुणीही म्हणू शकलं नसतं की आम्ही देऊ शकतो म्हणून.
सहानुभूती सगळ्यांनाच आहे, सत्ताधारी पक्षालाही ती असेल, परंतु ज्या मागण्या त्यांच्या आहेत आणि ज्या पद्धतीने पूर्ण करतायत करा असं ते म्हणतायत ते कोणालाच शक्य नाही जगाच्या वाटेवरती. म्हणजे अल्लाउद्दीन जर आला ना आणि त्यांनी जर दिवा घासला आणि तो जो जिनी काय म्हणतात त्याला तो प्रकट झाला तरच तो देऊ शकेल, बाकी कुणी.
ठीक.
आणि अर्थात त्या जिनीच्या वरती सुद्धा कोणतरी स्टे आणेल. मी तुम्हाला सांगतो, या पद्धतीने या काळ इतक्या कमी मुदतीत जर अशा प्रकारची मागणी मान्य केली तर दुसऱ्या दिवशी कुणीतरी त्याला चॅलेंज करेल. हे इतकं सरळ आणि स्वच्छ आहे. पण हे इतकं स्वच्छ असताना
नाही सर, मला तुमचे आभार यासाठी मानायचे आहेत की अशा संवेदनशील वेळेला मराठा समाजातले एक विचारवंत म्हणून, संत तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून आणि वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांचा अभ्यास असलेले म्हणून तुम्ही इतकी परखड आणि योग्य भूमिका मांडलेली आहे.
हा हो नाही नाही मी तुम्हाला सांगतो राहुलजी,
पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन मला जरा एक वेगळा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, कारण तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची जाण आहे.
हो विचारा की.
असं वाटतंय का की तुम्हाला शेती प्रश्न आणि आरक्षण याची कुठेतरी गल्लत होते आहे आणि मूळ प्रश्न वेगळाच आहे आणि त्याच्या काहीतरी तुमचा आवाज म्यूट आहे.
हो नाही, जे अगदी अगदी सर्टनली नाही नाही आवाज माझा येत नाही, येतो येतो.
आणि आता आला सर, बोला बोला.
हा, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, या प्रश्नाची वाच्यता मी पूर्वी केली होती मागच्या आंदोलनाच्या वेळेला आणि त्याच्याही मागच्या आंदोलनाच्या वेळेला, की मराठा समाजाचा हा जो प्रश्न आहे ना तो खरोखर जातीचा प्रश्न नसून मातीचा आहे. एवढ्या मराठ्यांना का वाटतं आपल्याला नोकऱ्या पाहिजेत म्हणून, शासकीय नोकऱ्या पाहिजेत म्हणून? त्याचं कारण जो त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे शेती, तो नीट चालत नाही. आणि जेव्हा एक लक्षात घ्या की जेव्हा सारथी नावाची संस्था स्थापन झाली मराठ्यांसाठी, ज्या संस्थेचा उल्लेख आपल्या दोन्ही महनीयांनी केला मगाशी, गायकवाडांनी आणि कोंढरेंनी, योगायोगानं मी त्या सारथी समितीची रचना कशी असावी यासाठी सरकारने माझी समिती नेमली होती. मी आणि ते पहिले आमचे डायरेक्टर, मॅनेजिंग डायरेक्टर परिहार साहेब, त्यांनी जो अहवाल आम्ही दिला त्या अहवालामध्ये या तर गोष्टी होत्याच, म्हणजे मराठ्यांच्या मुलांच्यासाठी ट्रेनिंग करायला पाहिजे, अमुक तमुक स्कॉलरशिप दिल्या पाहिजे, अगदी PhD नव्हे तर पोस्ट डॉक्टरल सुद्धा. पण मला हे आपल्याला सांगायचंय की त्या अहवालामध्ये शेती संबंधी आम्ही अत्यंत महत्वाच्या आणि गंभीर सूचना केलेल्या होत्या. त्याची दखल नंतरच्या काळात आमच्या नंतर ज्यांनी घेतली सारथी ताब्यात त्यांनी घेतलेली दिसत नाही. त्याचं जर इम्प्लिमेंटेशन केलं तर मराठ्यांच्या शेतीच्या बऱ्याचशा समस्या, म्हणजे मराठ्यांच्याच नव्हे ते एकूण शेतीच्या सुटण्यास मदत होईल अशी माझी आजही खात्री आहे.
हे फार महत्वाचं आहे सर, आणि तोच प्रश्न आहे. आता मला जरा Manoj Jarange Patil यांच्या अनुषंगाने मी जेव्हा त्यांच्या नेतृत्वाकडे बघतो तेव्हा स्वतःला प्रचंड शारीरिक कष्ट सहन करून समाजाप्रती जे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलची निष्ठा, अशा व्यक्ती Manoj Jarange Patil की ज्यांच्या इमानदारीबद्दल कुणालाही कसलाही प्रश्न नाहीये, असं एक प्रदीर्घ काळानंतर मिळालेलं हे नेतृत्व आहे आणि म्हणून समाज हा Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी आहे. अशा वेळेला कायदेशीर बाब त्यांना समजावून सांगणं हे आता तेच मला प्रतिप्रश्न करत होते का की मग तुम्ही याची जबाबदारी घेता का? मी त्यांना असं म्हणालो की मी पत्रकार आहे, मी काही ती जबाबदारी घेणार नाही, आमची ती भूमिका पण नाही सरकार आणि तुमच्यातली मध्यस्थीची भूमिका बजावणं.
हो हो
तुम्हाला काय वाटतं की Manoj Jarange Patil यांना कायदेशीर दृष्ट्या सरकारची ही अडचण ही विश्वासार्ह पद्धतीनं सांगण्यासाठी तुम्ही किंवा समाजातले अनेक धुरीण पुढे आले तरी काही मार्ग निघू शकतो?
हा
कारण परिस्थिती खूपच संवेदनशील बनत चालली.
अगदी अगदी अगदी. मी या संदर्भात तुम्हाला असं म्हणेन की तुम्ही जो शब्दप्रयोग केला, त्यांच्या इमानदारीचा उल्लेख केला, त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. लक्षात घ्या. आणि कुणीही शंका घेणार नाही, घेऊ नये, आणि घेतला तर निषेध करणारा मी पहिला असेल. पण प्रश्न असा आहे की नुसत्या इमानदारीने प्रश्न सुटत नाही तो. गुड फेथ, इमानदारी ह्या गोष्टी फार चांगल्या आहेत. त्या नेत्याला असल्या तर तो नेता खूप वर जाऊ शकतो, लोकांचा त्याच्यावरती विश्वास बसतो. पण इमानदारी हा काही अभ्यासाला पर्याय नाही होऊ शकत, कायद्याला पर्याय नाही होऊ शकत, लक्षात घ्या. आणि दुसरा मुद्दा काय माहिती का, की जेव्हा आपण आपल्या इमानदारीने चळवळ उभी करतो तेव्हा किमान प्रमाणात दुसऱ्याच्या इमानदारीवर सुद्धा थोडा विश्वास ठेवायला पाहिजे. मी व्यक्तिगत पातळीवरती तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला व्यक्तिगत पातळीवरती सांगतो की मी पहिल्या लाटेपासून मराठ्यांच्या आंदोलनामध्ये होतो, त्याही कॉन्टेक्स्टमध्ये मी खूप काम केलेलं आहे, मला सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
मोठे शब्द आहेत सर तुमचे.
आणि मी अतिशय अत्यंत गंभीरपणे सांगतो तुम्हाला ही गोष्ट, व्यक्तिगत मला कोणाचं घेणं देणं नाही. ज्या पद्धतीने फडणवीसांनी मराठ्यासाठी काम केलं ना, ते मी जवळून पाहिलेले आहे आणि माझा व्यक्तिशः फडणवीसांच्या इमानदारीवरती विश्वास आहे.
सर, मोठं स्टेटमेंट आहे तुमचं आणि नाही त्याला एलोबरेट केलं पाहिजे, कारण काही लोक तुम्हाला कारण नसताना तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भूमिका घेतली असं म्हणतील, तर मला तुम्हाला असं म्हणायचं की थोडंसं तुम्ही ते जास्त व्यापक पद्धतीने सांगा, कारण तुम्ही सरकारमध्ये सारथी संस्थेची निर्मिती असेल किंवा मराठा समाजाचे प्रश्न मिटवण्याच्या दृष्टीने घेतलेली भूमिका असेल, मी तुम्हाला इंटरप्ट केलं सॉरी, पण आता मुख्य जो राग आहे तो फडणवीस यांच्यावरतीच आहे Jarange Patil यांचा, आणि त्यांना असं वाटतंय की फडणवीस काही केलं मराठा समाजाला आरक्षण मिळू देत नाही.
तो जर थोडा जरा तो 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 जर नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, मला तर काय काय समजणार हे बघा, मला कुठले राहुलजी थांबा, नाही नाही, हो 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 हो, सांगतो ना, निश्चित निश्चित, I know, I understand. नाही नाही, माझा अनुभव उलटा आहे, म्हणजे उलटा म्हणजे अनुभवच आहे ना तो, लक्षात घ्या. मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, सर्व मराठा कार्यकर्त्यांच्या बरोबर, नेत्यांच्या बरोबर काम केलेलं आहे, तज्ञांबरोबर काम केलेलं आहे. आणि हे मी सांगू इच्छितो की, आणि हे काय व्यक्तिगत पातळीवरती सांगत नाही, जेव्हा ह्या मराठ्यांचे मोर्चे निघाले, लाखो लाख लाख लाखांचे मोर्चे निघाले, तेव्हा फडणवीसांना मला माहित नाही कुठून कळलं की सदानंद मोरांचा याच्यावरती काही एक अभ्यास आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस हे स्वतः व्यक्तिगत माझ्या घरी आले, मला भेटले, माझ्याशी चर्चा केली त्या प्रश्नावरती आणि त्यातनं काय मार्ग काढता येईल. आणि मलाच नाही, अनेकांना भेटले, म्हणजे मराठ्यांचे कायदे तज्ञ होते, मला वाटतं औरंगाबादला एक देशमुख, मला वाटतं आडनाव विसरलो असेल, एक जुन्या पिढीतले मोठे वकील होते, त्यांना भेटले, त्यांनी अनेक मिटिंग घेतली. आणि कायद्याच्या चौकटीतून सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय माहिती का, तुमची जरी इच्छा असली आम्हाला पाहिजे आरक्षण आणि त्यांची जरी इच्छा असली पाहिजे आम्ही देतो, तर या दोघांचा मेळ एका चौकटीत घालावा लागतो. अनफॉर्च्युनेटली ही गोष्ट नजरेआड करतो आपण आणि असं सांगतो की द्या आम्हाला. हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे. ती चौकट तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि त्या चौकटीतून जर तुम्ही मागितलं आणि चौकटीतूनच मिळालं तर ते टिकेल ना पुढे. मुद्दा आरक्षण देण्याचा नाही, मराठ्यांना आणि जरांगेंना नुसतं खुश करायचं म्हणजे पॉप्युलिस्टिक ज्याला म्हणतो अशी भूमिका घ्यायची, अशी जर असं जरी फडणवीसांची किंवा या पक्षाची इच्छा असेल, राजकीय पक्षाची, सत्ताधाऱ्यांची, तर ते समजा उद्या काढू शकतील आदेश.
हम्म.
परवा काय होईल हा महत्वाचा मुद्दा आहे ना.
हम्म. हम्म.
म्हणजे एका बाजूला ओबीसी नाराज होतील, तो पॉलिटिकल मुद्दा झाला, त्याच्याशी मला घेणं देणं नाही. ते कसं मॅनेज करायचे ते पक्ष वगैरे लोक बघतील.
हम्म.
माझा मुद्दा कायद्याच्या तरतुदींचा आहे ना.
हम्म.
या पद्धतीने असं नाहीच करता येणार तुम्हाला.
ओके.
हे इतकं स्वच्छ आहे, म्हणजे मला तरी दिसतं. आता ज्यांना पाहायचंच नाही वगैरे असे जर लोक असतील कुणी, आणि जरांगे त्याच्यात नाहीयेत. माझा जरांगेंच्या प्रामाणिकपणावरती, इमानदारीवरती पूर्णपणे विश्वास आहे, पण जरांगेंचा सुद्धा गैरसमज होऊ शकतो, गुड फेथ मध्ये सुद्धा गैरसमज होऊ शकतो, तो झालेला आहे आणि तो दूर करणं कोणाचं काम आहे?
हम्म. हम्म.
हे एकट्या Sadanand More चं किंवा राहुल कुलकर्णींचं काम नाही, तर मराठा समाजातल्या सगळ्या जुन्या जाणत्या जबाबदार लोकांचं काम आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी जर हमी दिली की बाबा, हो,
फार मोठं स्टेटमेंट. पुन्हा एकदा तुम्ही एक आव्हान केलेलं आहे असं मला दिसतं आहे की मराठा समाजातले जे धुरीण आहेत त्या धुरीणांनी पुढे यावं आणि योग्य तो संदेश द्यावा.
मी सगळ्यांना आवाहन केलंय, मराठा समाजातले जुने जाणते जबाबदार
पण मला एक सांगा, समजा धुरीण पुढे आले, जसे तुम्ही आता पुढे आलात ह्या टप्प्यावरती आंदोलनाच्या, की शिवछत्रपतीच्या जन्मस्थळाच्या पायथ्याशीच सगळे आंदोलक जमलेले आहेत आणि आज ते मुंबईच्या दिशेनं कूच करतायत, तुम्हाला काय वाटतं की ह्या गोष्टी जर केल्या, असं अशा अशा पद्धतीचं आव्हान केलं तर कदाचित हा जो तणाव संभावित वाढत जाऊ शकतो तर तो तणाव निवडायला मदत होईल आणि सरकार पण ह्या चार गोष्टी करू शकतं.
हो हो हो. मी राहुल, मी असं म्हणू इच्छितो की याच्यातून जर काही कमी जास्त संघर्ष वगैरे झाला तर त्याला जबाबदार फक्त सत्ताधारी पक्ष किंवा जरांगे असणार नाहीत. हे फक्त तटस्थपणे पाहणारे जेवढे जेवढे महाराष्ट्रातले लोक असतील, जबाबदार, अभ्यासू, जाणते, ज्ञाते, करते, ते सगळे त्याला जबाबदार असतील.
मोठे मोठं वक्तव्य आहे सर. या पातळीवरती काय करता येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं की या गोष्टी करता येतील आपल्याला अजूनही?
त्यांना. आणि हे पहा कसं झालं तुम्हाला सांगू का, त्यांच्याबरोबर जो मराठा समाज आहे ना, त्याची परिस्थिती खरंच तशी आहे, अगतिक परिस्थिती आहे ती. मग त्याला जे सापडेल, म्हणजे एक तुकोबांचा अभंग आहे, मला ते नक्की आता त्याचे वचना शब्द आठवत नाहीत, पण त्याचा अर्थ असा आहे की एखादा माणूस जर बुडत असेल आणि त्याला काठावरच्या माणसाने मी आलो असं म्हटलं तरी आधार वाटतो, हा आपल्याला वाचवेल असं वाटतो. बुडत्याला काडीचा आधार ही आणखी पुढची स्टेप आहे. तर हा त्यांना दुसरा कुठलाच आधार नसल्यामुळे काडी दिसत नाही, कुणी हाका मारताना दिसत नाही, त्यामुळं जरांगेंसारखे एखादा प्रामाणिक माणूस पुढे आला तर ते नक्कीच त्याला प्रतिसाद देणार ना. तर हे बाकीच्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की अरे हे का होतंय, आणि त्यांना समजून सांगणे सगळ्यांची जबाबदारी आहे.
ओके. तुम्हाला असं वाटतं की Manoj Jarange Patil यांना समजून सांगायला हवं? मी जर कायदेशीर दृष्ट्या तुम्हाला प्रश्न विचारतो कारण तुमचा कायद्याचाही उत्तम अभ्यास आहे.
नाही, मी काय कायद्याच्या तज्ञ नाहीये.
त्यांचं असं मत आहे की 58 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता बाळासाहेब सराटींचं थोडंसं वेगळं मत आहे.
हो,
काल ते NDTVशी बोलताना असं म्हणाले की मुळात 58 लाख नाही, 2-2.5 लाखच नोंदी सापडलेल्या आहेत. तर हा मोठा विरोधाभास आहे, 2-2.5 लाख की 58 लाख.
अगदी अगदी.
समजा आज दैनिक सकाळी एक बातमी प्रकाशित केली, मी दीपा कदम यांच्याशी बोललो सविस्तर या विषयावरती.
मी ते
त्या बातमीचा सूर असा आहे की शिंदे समितीने एक अंतरिम अहवाल दिलाय आणि त्या अहवालामध्ये असं म्हटलंय की ज्या नोंदी आहेत समजा हैदराबाद गॅझेटरच्या असतील किंवा सातारा संस्थांच्या असतील किंवा ब्रिटिश संस्थांच्या असतील, त्या वैयक्तिक पातळीवरती नाहीयेत. आणि हा शब्द फार महत्वाचा आहे. एकीकडे जरांगेंचं असं मत आहे की 58 लाख नोंदी सापडल्यात म्हणून सगळ्यांना सरसकट पद्धतीनं मराठा कुणबी असं प्रमाणपत्र द्या. दुसरीकडे अंतरिम अहवाल आहे की असं काही नाहीये. तुम्हाला कायद्याच्या दृष्टीनं काय वाटतं की अशा पद्धतीनं करणं शक्य आहे?
मी सांगतो एक्झॅक्टली, मी तुम्हाला तेच सांगतो आता की हे जरांगेंचं इंटरप्रिटेशन आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सरकारी प्रत्यक्ष अंमलबजावणी कोणाला करायची आहे, सरकारला करायची आहे, त्यामुळे सरकारचं इंटरप्रिटेशन असणार आहे. मग त्यात शिंदे समिती असेल किंवा नंतरच्या काळात त्यांचे कोण अटर्नी वगैरे जनरल लोक येतील. हे दोन मुद्दे. माझं काय म्हणणं माहिती का, हे दोन्ही बाजूला सोडून समाजातल्या जबाबदार जाणत्या जुन्या नेत्यांनी पुढे येऊन याचा अभ्यास करून सांगायला पाहिजे. त्याच्यामध्ये Sadanand More कदाचित असेल, त्यांनी कुणी बोलवलं तर.
ओके.
कारण उदाहरणार्थ मी सारथीचा चार्ज सोडल्यानंतर 4 वर्ष 5 वर्ष जी काय झाली, सारथीमध्ये मला फक्त एकदाच बोलवून आलं आणि ते नंतर आता 4-5 महिन्यांपूर्वी. मधल्या काळात Sadanand More सारथीने इंग्लंड विचारलेलं नाही. असं आपल्याकडे चालतं, त्याला काय करणार आपण?
ओके. मागच्या मुलाखतीमध्ये सर तुम्ही एक प्रश्न फार विश्लेषणात्मक सांगितलं होतं आणि त्यातला धोका लक्षात आणून दिला होता. तो प्रश्न मी तुम्हाला नंतर विचारतो. पण आता असं दिसतंय की जरांगे पाटील यांच्या भोवती मराठा समाजातला बहुसंख्य जो पीडित आहे, जो आर्थिकदृष्ट्या मागास आहे, ज्याला या आरक्षणाचे फायदे तोटे कळलेत, असा मोठ्या संख्येनं एकत्रित झालाय.
एक्झॅक्टली.
त्याच्या आकडेवारीबद्दल विश्लेषण होऊ शकतं. पण मागच्या मुलाखतीमध्ये तुम्ही असं म्हणालात की जो समाज बहुसंख्येनं जास्त आहे तोच भविष्यामध्ये एकटा पडण्याची भीती आहे.
हो, मी आणि तसं झालं ना पुढे थोडं थोडं काही प्रमाणात त्याचा प्रत्यय आलेला आहे, लक्षात घ्या. काही प्रमाणात त्याचा प्रत्यय आलेला आहे आणि तो धोका कायमचा आहे, तो तेव्हापासूनच आहे. म्हणजे विठ्ठलरामजी शिंदेंनी 1925 साली जो इशारा दिला तो 2025 साली सुद्धा आहे. मी माझं वैयक्तिक मत नव्हतं ते, म्हणजे मी शिंदेच्याकडून ते शिकलो की ज्या माणसाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने सुद्धा दुर्लक्षित केलंय, हेही सांगायला पाहिजे.
जरा तुम्ही थोडं विश्लेषणात्मक सांगाल का? कारण मागच्या वेळेला जे बोललो कदाचित प्रेक्षकांच्या स्मृतीला थोडीशी असेलच धूळ आलेली, तर ती आपण झटकली पाहिजे.
नाही नाही, अगदी अगदी. हे बघा, हे तुम्ही <laughs>
आणि तुमचं असं मत आहे की भविष्यामध्ये मराठा समाजच एकटा पडेल ही जी भीती आहे ती.
ही आत्ता मगाशी आपल्या दोन मान्यवरांनी भीती व्यक्त केलेली आहे. कसं आहे, मराठा समाज काय 50% जास्त नाही, एवढं हुकमी बहुमत कुठल्याच जातीकडे नसतं. मग मराठ्यांनी अशा मागण्या केल्या आणि अशा पद्धतीने जर केल्या ना तर इतर समाज मराठ्यांच्या विरोधामध्ये एकवटले जाऊ शकतात. हा इशारा मी दिलेला आहे, हा इशारा 1925 साली विठ्ठलरामजी शिंदेंनी दिलेला आहे. याची पण जबाबदार लोकांनी नोंद घेतली पाहिजे ना. तात्कालिक फायदे होतील हो, म्हणजे उदाहरणार्थ जरांगेंच्या बरोबर काही लोक गेले, ते कदाचित प्रचलित सरकारच्या विरोधात मतदान करतील, फाईन, त्याच्यामुळं काही लोक निवडून येतील, काही पडतील, पण ते तात्कालिक झालं. लॉंग रन मध्ये काय होणार आहे हे लक्षात घ्या. तर हे वेगळ्या प्रकारचं अलाइनमेंट जे होऊ शकेल ते त्याला जबाबदार सुद्धा हीच मंडळी असतील जे चुकीच्या मागण्या चुकीच्या पद्धतीने करतात आणि जे त्यांना आपल्या राजकीय लाभासाठी प्रोत्साहन देतात. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्राला परवडणार नाहीत. आणि this is apart from इमानदारी, तो अत्यंत वेगळा इश्यू आहे.
नाही, तुम्ही अनेक प्रश्नाचा आणि कायदेशीर चौकटीमध्ये जरांगेच्या सध्याच्या आंदोलनाचं विश्लेषण केलं आणि तुमच्या मते ही मागणी अवास्तव आहे, कायद्याच्या चौकटीत बसू शकत नाही, कोणतंही सरकार ते देऊ शकत नाही, देवेंद्र फडणवीस यांची मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रामाणिक इच्छा आहे असं मान्य करून सुद्धा, आणि ते इंटरप्रिटेशन तुमचं दिसतच आहे, त्याच्या मागच्या इतिहासाचे सगळे संदर्भ आणि गेल्या 4-5 वर्षातल्या घडामोडी बघितल्या तरी ते दिसतंय. असं असून सुद्धा Manoj Jarange Patil यांच्या बरोबर गेलेला जो समाज आहे त्याचे सध्याचे प्रश्न आणि त्याच्या मुलाचं महाग झालेलं शिक्षण, त्याचे शेतीविषयक प्रश्न, त्याची आर्थिक खालावत चाललेली स्थिती, तुम्हाला काय वाटतं की ह्या गोष्टी भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला कराव्याच लागणार आहेत, स्पेशली जे तालेवार संस्थानिक आहेत त्यांच्याकडच्या शैक्षणिक संस्था पाहतात?
बरोबर आहे. आणि त्याचाच उल्लेख मगाशी आपल्या दोन मान्यवरांनी केला.
तर एक 2 मिनिट आपण थांबूया, कारण जरांगे पाटील प्रत्यक्षात पत्रकारांशी बोलतायत, नंतर
मी त्यांची
असं म्हणा ना म्हणा.
आपण पुन्हा येऊ.
तर मराठा आरक्षण कार्यकर्ते मोठ्या संख्येने निघालेले आहेत. मात्र आता किती काळ हे आंदोलन चालेल माहिती नसल्यामुळे आपल्या सोबतच सगळं राशन पाणी घेऊन निघालेले आहेत. काही ठिकाणी तर आपण पाहिलेलं होतं की अगदी छोटे टेम्पो जे आहेत त्याच्यामध्ये गाद्या गिरद्या टाकून पाण्याची व्यवस्था, खाण्याची सोय करूनच हे सगळेजण निघालेले पाहायला मिळत आहेत. दरम्यान आरक्षणासाठी एकीकडे जरांगेंनी मुंबईकडे कूच केली आणि दुसरीकडे मराठा समाजातल्या तरुणांनी पुढे येऊन जरांगेंची समजूत काढावी, सध्या ते करत असलेली मागणी कायदेशीरदृष्ट्या योग्य नाही असं आवाहन संत साहित्याचे अभ्यासक संत तुकाराम महाराजांचे वंशज Sadanand More यांनी केलंय. तसंच देवेंद्र फडणवीसांनीच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेत असं देखील Sadanand More यांनी NDTV मराठीशी बोलताना म्हटलंय.
ज्या मागण्या करतायत सरकारकडं त्या मागण्या पूर्ण करण्याचं काय काय त्या म्हणतो आपण कायद्याची तरतूद सरकारकडे नाही. म्हणजे हा कुठल्या तरी व्यक्तीचा म्हणजे पक्षाचा किंवा व्यक्तीचा किंवा कुठल्या तरी विशिष्ट मंत्र्याचा वैयक्तिक प्रश्न नाहीये, हा प्रश्न त्या चौकटीचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या चौकटीत कुणीही जरी असलं तरी या मागण्या आणि या पद्धतीने पूर्ण करता येणार नाही. म्हणजे जरांगेंच्या बद्दल सगळ्या सद्भावना ठेवून मी आपणाला असं सांगू इच्छितो की कुणाच्या खिशात त्या गोष्टी नाहीयेत की यांनी मागितल्या आणि त्यांनी लगेच काढून दिल्या किंवा यांच्यावरती त्यांनी दबाव आणला आणि त्याप्रमाणे त्यांनी ते लगेच तशा प्रकारचा वटहुकूम अमुक्त मुक्ते जे म्हणतात तो काढला एका दिवसात 15-5 तासात वगैरे वगैरे. की ही मागणी अशी आहे की ती पूर्ण करण्याचं कायद्याचं सामर्थ्य लक्षात घ्या, वैधानिक सामर्थ्य, वैधिक सामर्थ्य काही त्याला म्हणा तुम्ही, हे शासनाकडे नाहीये. मग ते कोणाचं शासन आहे, कुठल्या पक्षाचं आहे, तिथे कोण व्यक्ती बसलेली आहे त्या पदावरती, या गोष्टी अत्यंत इरिलेव्हंट आहेत.